नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. हाय रफिक भाई, नमस्कार. काय चाललं? नमस्कार नमस्कार. काय शेतात आलो आता. नाही नाही, जेवण नाही झालं राव. जेवण आता करायचंय. आज लग्न आहे, परत लग्नाला जाणं आहे. गावातलं लग्न आहे, परत आज जाणं आहे लग्नाला. आलो सकाळी, आलो शेतामध्ये शेळ्यांची सोय करण्यासाठी. जायचा थोड्या वेळानं. काय चाललं तुमचं? झालं का जेवण? तुमचं जेवण झालं का? सर्दी झाली, सर्दी <coughs> सर्दी झाली <coughs> जारच्या पाण्यामुळं. हो ना. जेवण झालं का तुमचं? कुठे शेतात आहे का गावात? शेतामध्ये आहे का गावात आले म्हणलं? जेवण झालं का? बरोबर. काय चाललं मग आता? गावात आहे का? बरोबर. काय ते लग्नाचे आहे ना, सगळा आवाज बदलला बा ते जारच्या पाण्यानं. सर्दी झाली जास्त. रात्री गोळ्या घेतल्या पण. मतदान केंद्रात आहे का? बर बर बर. झालं का मतदान का नाही? अच्छा अच्छा, मतदान झालं का? मतदान केलं? बर बर बर. काय कधी जाणार आहे शिळी आणायला मग? अच्छा अच्छा. कधी आणणार आहे म्हणलं?
परवा का? बरं बरं, चालतं. आज आता लग्न आहे माग परत. हा, चालतं. मित्राचा भंडारा पण आहे गावामध्ये, पंगत आहे, तिथं जाणं आहे आता. गजानन महाराजाचा सप्ताह चालू आहे गावामध्ये. नाही, फोन नाही आला त्यांचा. ते नाही करत फोन. त्यांचं काय नाही तेवढं, न्या नका नेऊ तसं काय नाही. ते म्हणणार पण नाही न्या म्हणून, आपल्याला घेऊन जा म्हणून. आपल्याला आणावं लागेल ते. सर्दीनं खूप परेशान आहे बा, काय लय सर्दी झाली. रात्री गोळ्या घेतल्या पण ते तरी फरक नाही पडला. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. मी केला होता 45 मिनिट बोललो. कधी रात्री केला होता का आत्ता सकाळी? रात्री केला होता का सकाळी? दुपारी केला होता का? बरं बरं. बाकी काय म्हणता मग? चला म्हणलं आता टाइमपास घ्यावा लाईव्ह. चला बुसकट खाणं यांचं, शेळ्यांचं. हे काय शेळ्या, हे डॉन, सोने डॉन. सोने बघा कसा बनला सोने. तरी 2-3 दिवस झाले सोय नाही यांची आता बरोबर. बरं आहे का सोने डॉन? बरं आहे का?
हा बरं आहे, बरं आहे, तब्येत बरी आहे त्याची. माश्या लय झाल्या हो इथं, औषध आणावं लागत बा, ते फिनाला आणावं लागत. माश्या खूप परेशान करू राहिले. फिनेल आणावं लागत, फिनेल. नाही, माश्या पळाते तेव्हाच. माश्या खूप परेशान करतायत. सर्दी डोकं खूप परेशानी चालली आता. काय वातावरण खूप खराब आहे. ते 2 दिवस जागल्यामुळं आणि पाणी चेंज, बोर आपलं जारचं पाण्यामुळं झालं वाटतं ते. बाकी काय चाललं मग? आपलं कसं काय शेळ्या? शेळ्या चांगल्या आहे का? मित्रांनो कमेंट करा, लाईक करा. 3 मेंबर आहेत बघायला लाईव्ह, पण कुठून बघताय काय कमेंट करा. मग काय चाललं अजून?
कमेंट करा रफिक भाई. बर बर, चालतं चालतं. या या, संध्याकाळी लाईव्ह या आता. आता मी पण, मला पण माझ्या माग गडबड आहे. चालतं, काही अडचण नाही. ओके, धन्यवाद. मी पण आता नंतर घेणार आहे, म्हणजे संध्याकाळच्याला डायरेक्ट. चालेल.